मैं लड़ जाना, मैं लड़ जाना, है लहू में एक चिंगारी, जिद से जुनू तक है जाना, हर कतरा बोल रहा.
मैं लड़ जाना, मैं लड़ जाना, है लहू में एक चिंगारी, जिद से जुनू तक है जाना, हर कतरा बोल रहा. मैं लड़ जाना, मैं लड़ जाना, है लहू में एक चिंगारी, जिद से जुनू तक है जाना, हर कतरा बोल रहा. छल्ला सिर ते बन के कफन जद तुरिया, तन के मौत नू वाजा मारे, थर थर कंबदे सारे. छल्ला सिर ते बन के कफन जद तुरिया, तन के।
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नवी मुंबई शहर अध्यक्ष निलेश बाणखेले यांच्या मार्गदर्शनाखाली ऐरोली सेक्टर 3 मधील स्वर्गीय राजीव गांधी उद्यानाच्या मैदानात कैलासवासी अक्षदा स्मृती चषक तथा ऐरोली सेक्टर 3 चा वर्ल्ड कप या 2 दिवसीय क्रिकेट सामन्याचे 25 जानेवारी ते 26 जानेवारी असे आयोजन केले गेले होते, ज्यामध्ये 10 वर्ष वयोगट व मोठ्या गटातील क्रिकेट संघांनी सहभाग घेतला. यामध्ये कैलासवासी अक्षदा स्मृती चषकाला 10 वर्ष तर सेक्टर 3च्या वर्ल्ड कपला 40 वर्ष पूर्ण झाली आहेत. यावेळी पहिल्या दिवशी या क्रिकेट सामन्याचे उद्घाटन समाजसेवक निशांत बाणखेले यांच्या हस्ते पूजा करून करण्यात आले. पहिला सामना ई विभाग विरुद्ध जे विभाग असा खेळवण्यात आला. यामध्ये के अक्षदा स्मृती चषकाचा मानकरी हा डी विभाग हा ठरला, तर उपविजेता संघ जे विभाग हा ठरला. यावेळी त्यांना आकर्षक सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तर दुसऱ्या दिवशी मोठ्या गटात जे विभागाने नाणेफेक जिंकत 4 बाद 39 धावा केल्या, तर एफ विभागाने 4 ओव्हरमध्ये 4 बाद 28 धावा केल्या. यावेळी ऐरोली सेक्टर 3चा वर्ल्ड कपचा मानकरी हा जे विभाग ठरला, तर उपविजेता संघ एफ विभाग ठरला. या दोन्ही संघांना सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. या ओव्हर आर्म स्पर्धेत प्रमुख पाहुणे म्हणून सर्व विभागाच्या पदाधिकाऱ्यांनी आपली उपस्थिती दर्शवली. याविषयी काही प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
माझं नाव वासुदेव महाजन. आज शिवनेरी मित्रमंडळ सेक्टर 3 अध्यक्ष निलेश अरुण बाणखेले यांनी आज सेक्टर 3चा वर्ल्ड कप हा कार्यक्रम दरवर्षी ते साजरा करतात. आज एकदम उत्साहात जोरात साजरा झाला आहे.
आणि जय विभाग हा संघ जिंकला आहे आणि वेळोवेळी असेच कार्यक्रम ते नेहमी घेत असतात, त्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा.
अलाहाबाद प्रमाणे यावर्षी देखील सेक्टर 3चा वर्ल्ड कप ही स्पर्धा इथे मात्र भरवण्यात आली होती. ही स्पर्धेचा एक विशेषत्व म्हणजे दरवर्षी ही स्पर्धा सेक्टर 3च्या टॅलेंटला उभारणी देण्यासाठी केली जाते. दरवर्षी अशी स्पर्धा होत राहावी आणि सेक्टर 3चे एक प्लेयर इथे मात्र घडत राहावे आणि सेक्टर 3च्या कलेला इथे मात्र वाव भेटत राहावा, हीच एक अपेक्षा आहे. आणि शिवनेरी मित्रमंडळ दरवर्षी चांगलं आयोजन करतं, यावर्षी देखील त्याच प्रकारचं आयोजन होतं आणि खूप चांगली स्पर्धा होती.
गेली 35 ते 40 वर्ष आमचे मार्गदर्शक निलेश बाणखेले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सेक्टर 3चा वर्ल्ड कप भरवत होतो. फक्त सेक्टर 3 मर्यादित विभागावाईज होता, पण गेली 10 वर्ष शालेय विद्यार्थ्यांना सुद्धा प्रोत्साहन भेटावं म्हणून आम्ही कैलासवासी अक्षदा स्मृती चषक शालेय विद्यार्थ्यांसाठी 10वीपर्यंतच्या मुलांसाठी आम्ही 25 जानेवारीला प्रत्येक वर्षी असतो आणि 26 जानेवारीला सेक्टर 3चा वर्ल्ड कप असतो. त्यामध्ये सेक्टर 3 मधले सर्व जे आपले खेळाडू आहेत ते इथे खेळत असतात प्रत्येक ग्रुप वाईज आणि प्रत्येक वर्षी आम्ही मोठ्या उत्साहात सेक्टर 3चा वर्ल्ड कप निलेश बाणखेले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भरवत असतो. आज ते नाही आहेत, आज ते काही कारणास्तव बाहेर गेलेत, पण त्यांचे चिरंजीव अथर्व बाणखेले यांनी पूर्ण मेहनत घेतलेली आहे. तसेच आमचा पूर्ण शिवनेरी मित्रमंडळ असेल किंवा आमचा संलग्न श्री साई गणेश ग्रुप असेल, या सर्व तरुणांनी हे 2 दिवस आणि गेली महिनाभर याच्यासाठी मेहनत घेत आहेत.